त्या ठिकाणी पांजरपोळाला ज्यावेळेस गोरे नेऊन घालतो त्यावेळेस तिला दुधाचा टँकर मित्रांनो तुम्हाला कधी त्या गोऱ्यांना दूध पाजताना दिसले का कधी ते? मग हे जातात कुठं सर्व? त्यांचा टॅली लागला पाहिजे, त्यांचा हिशोब लागला पाहिजे मित्र. आमचा विरोध आहे, आम्ही विरोध करू, पण नक्कीच तुम्ही मला ते भाकड जनावर दाखवले पाहिजे, गेलेल्या जनावरांचा हिशोब दाखवला पाहिजे. या ठिकाणी किती संख्या होईल त्या जनावरांची, हे छोटे छोट्या गोऱ्यांचे मोठे वळू किती झाले ते दाखवा आम्हाला. तो एकटाही दिसणार नाही तुम्हाला. आणि मग शेतकऱ्यांच्या जीवाशी का खेळता तुम्ही? प्रत्येक जण येऊन जी भाकड गाई आहे तीच घेत नाही कोणी, त्याच दुधाची गाई कुठून आणणार? आणि तीच भाकड गाय असतो सांभाळून, दूधही नाही, तिला चारा विकत घ्यायचा आहे. आणि जर ही अजून तरी वेळ गेलेली नाही, पण जर ही अशीच परिस्थिती राहिली तर आपल्या हातात जाईल सर्व. आणि नक्कीच या ठिकाणी त्यावेळी कुणी या असे या ठिकाणी गोरे दिसतात ना, आज या मोटरसायकली हे माणसं रस्त्याने फिरू राहिलेत ना, यांना हेल्मेट घालून फिरावं लागेल सगळ्यांना. कारण हे ज्यावेळेस एक एक गोरा कसा आणला हे शेतकऱ्यांना विचारा आज तुम्ही, कसा धरून आणलाय, कसा आणलाय, हे सांभाळायचे कसे आहेत? तर हे फक्त आज ज्याचं जाळं तर त्याला कळत आहे फक्त, बाकीच्यांना जाणार येणाऱ्यांना वाटत असेल जाऊ द्या आपल्याला काही नाही, आपल्याला काही नाही. पण ज्यावेळेस हे गोरे असे मोकार गावांनी सुटतील ना असे इकडं तिकडं बाजारांमध्ये, शेतकरी नाही सांभाळत बसणार, त्याला परवडणार नाही ठेवायला आणि त्याला सांभाळायला पडणार नाही, परवडणार नाही. आणि जे म्हणत असतील ना हा पाप करतोय हे करतोय, त्याला माझं चॅलेंज आहे, तू गोरा सांभाळून दाखव एक तरी. ज्याच्या काही शपूट नाही ना तो सांगतो आज शेतकऱ्याला कसं करायचं. अहो त्या दिवशी एक व्हिडिओ बघितला, रस्त्यानं ऊसाचा टँकर चालला होता, एक गोरा असं रस्त्यावर सोडून दिलेलं होतं, तर लगेच एकानं व्हिडिओ काढला आणि तो म्हणला या ठिकाणी दिसा आले तर कसे होते, गाणं जोडलं, ते गाणं नाही आठवत मला. आणि त्या ट्रॅक्टरमधून ऊसाचं टिपरू काढलं आणि त्या गोऱ्याच्या तोंडापायी धरलं. याच्या नानाला तरी माहिती आहे का किती दिवसाचा गोरा चारा खात होते? मग याची दानत नव्हती का 1 लिटर जाऊन दूध आणून पाजायची त्याला? 40-50 रुपयाचं 1 लिटर दूध आणून पाजायची दानत होते का याची? तिथल्याच ऊसाचं टिपरू घेतलं, गवताची मुळी उपटली आणि त्याच्या पुढे धरली. आणि शेतकऱ्याला सांगतात की आज कसं सांभाळायचं, काय करायचं. शेतकऱ्या हा अन्नदाताचे, तो जगाचा पोशिंदाचे, त्याचा नाद तुम्ही करूच नका. आजही ज्याच्या एखाद्या शेतकऱ्याच्या गोठ्यावर जर गाई बसेल असली ना, त्याच्या गोठ्यावर जाऊन बघा तो गाईची किती ठेप ठेवतो ते.
तुमच्या काहींच्या घरात माणसांना जेवढं खायला नसल त्या गाईला तो तेवढं खायला घालतो. ज्याची गाई टेकेल आहे का तेवढं डॉक्टरांचा खर्च असेल, त्याला जे डबा घेतो, तिला गोळाची गोणी नेतो, भाड्याचा पाळणा घेऊन जातो, 400 रुपये रोजाचा पाळणा घेऊन जातो, रोज गाई उठवतो, रोज बसवतो. अहो आपल्याला साधं 5 वर्षाचं पोरग उचलून घ्यायचं म्हणलं तरी तळतळ होती. आज एवढी मोठी गाई उठवायची, कसा उठवणार तो, याचा विचार केला का तुम्ही? या ठिकाणी रोज 10-10 माणसं ती गाई उठवायला लागतात. मज्जा मज्जानं माणसं एक दिवस येतात, 2 दिवस येतात, नंतर काय करायचं? इतर दिवस कोण येणार रोज तुमच्या दारात गाय उठवायला? त्यावेळेस ते कुटुंब पूर्ण वायबल होऊन जातं, त्या घरातल्या माणसं पूर्ण डिस्टर्ब होतात, कारण रोज उठलं का ती गाई दारात दिसते त्याला. त्या ठिकाणी बसून बसून तिचे चट्टे निघालेले असतात. आणि तुम्ही म्हणता खर्च करती नाही, खर्च सुद्धा बसलेल्या गाईला या ठिकाणी काही डॉक्टर सुद्धा आहे, 10 ते 15 हजाराच्या पुढे खर्च होऊन गेलेला असतो, तरी सुद्धा ती मेडिसिनला दाद देत झालेलं आहे. आणि आपल्या या ठिकाणी दूध संगमनेर तालुका या ठिकाणी बरा आहे इतरांपेक्षा, आणि तो सुद्धा पूर्णपणे या ठिकाणी त्याचं शेड्यूल बिघडलेलं आहे. कारण आम्ही आमच्या आजूबाजूला नाही गेलो, पण आमच्या गावावरून बघू राहिले या ठिकाणी. त्यामुळे या ठिकाणी जे शिव आर्मीचे पदाधिकारी असतील, सर्व असतील, गोपालक असतील, या ठिकाणी सर्व जास्तीत जास्त तरुण व्यवसाय या ठिकाणी दुग्ध व्यवसायात उतरलेले आहेत आज. आणि जर तुम्ही जर या तरुणांचं जर कंबरडं मोडलं, जर हा दुग्ध व्यवसाय जर तुम्ही आपल्या स्वार्थासाठी जर अडचणीत जर आणत असाल, याला जर धर्माच्या नावाखाली जर बोट लावत असाल, तर या ठिकाणी हा तरुण पुन्हा कधीच या व्यवसायात येणार नाही आणि हा व्यवसाय हा सहजासहजी उभा राहत नाही. याला अनेक वर्ष गेलेले आहेत उभे राहायला, हा काही एकाच दिवशी उभा राहिलेला नाही. या ठिकाणी आपल्या पूर्वजांनी, माझ्या पंजोबांनी सुद्धा गोरा ठेवला नाही, खापर पंजाने सुद्धा ठेवला नाही, आजोबांनी सुद्धा ठेवला नाही. मी का ठेवायचा मग? ते काय वेडे होते का? त्यांना काही कळत नव्हतं का त्या काळात? पण यावेळेस त्यांना माहित होतं ज्या वेळेस यांची संख्या जर वाढली तर काय होईल हे त्यांच्या डोक्यात होतं. पण ते आपल्या डोक्यात घेत काही लोकांनी या ठिकाणी राजकारण करून कोणालाही काही म्हणून या ठिकाणी आपल्या पुढे या ठिकाणी संकट उभं केलंय. त्याच्यामुळं मी शासनाला सुद्धा विनंती करतो, सर्व दुग्ध व्यवसायांना सुद्धा विनंती करतो, या ठिकाणी तुम्ही पर्याय काढा आणि आमच्या या तरुण दुग्ध व्यवसायांच्या अडचणी तुम्ही समजून घ्या आणि त्याच्यावर लवकरात लवकर उपाय काढा, अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तर तरुण शेतकऱ्यानं जे काही वास्तव आहे शेतीतलं ते सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे.
सर्वांना मी विनंती करतो की आपण मातीतलेच माणसे, जरा बसा खाली, काय हरकत नाही. जरा म्हणजे व्यवस्थित दिसेल सगळ्यांना चित्र काय आहे ते. जरा जे गोरे आणले ते गोरे पण दिसतील की काय ते ते गोऱ्यांचं हे किंवा ऊन नाही, आता पुढे घेतलं तरी हरकत नाही. तर नवीन आलेली जी गाडी असेल तिची अजून गाड्या येत आहेत, रस्त्यात येत आलेले असतील ते इकडे उतरवा. जे आता तिकडे मागे आहेत ते राहू द्या तसेच. सर्वांनी बसून घ्या साईडला, आजूबाजूला जे उभे आहेत ना त्या तरुण मित्रांनी पुढे या जरा. बोलून इकडे इकडे उभं राहण्यापेक्षा समोर या, समोर येऊन बसा सगळ्यांनी. सर्व शेतकरी बांधवांना, व्यापारी बांधवांना, म्हणजे माझे काही ओळखीचे मित्र आलेले आहेत इथे पाठिंबा देण्यासाठी, त्यांना विनंती की कृपया आपण बसून घ्यायचंय, म्हणजे व्यवस्थित नेमकं चित्र सगळ्यांपर्यंत जाईल, वास्तव काय आहे ते. अकोले तालुक्यातून वाकचौरे पाटील आपल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आले. सविस्तर भूमिका शेतकऱ्यांनी मांडलेली आहे, त्यामुळे यानंतर फक्त पाठिंबा व्यक्त करावा ज्यांना जे कोणी असणार आहेत त्यांनी, ही विनंती.
आज भाकड जनावरांचा जो प्रश्न निर्माण झाला आणि तो सर्व तरुण शेतकऱ्यांनी हा भाकड जनावरांचा प्रश्न हातात घेतला आणि अतिशय योग्य असा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाला मी अकोले तालुक्याच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी उभा आहे. हा जो प्रश्न ज्यांनी निर्माण केला, राज्यातले सर्व लोकप्रतिनिधी यांनी हा प्रश्न सोडवावा अशी मी शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी शासनाला विनंती करीत आहे. जो इथून मागे जो प्रश्न यांचं खत या या मांसापासून खत निर्माण होतंय ते शेतीला चालतंय, हे जर तुम्ही बंद करून या अडचणी हे तुम्ही जर हे करणार नसेल तर हे सर्व आंदोलकांना माझी विनंती आहे, हे सर्व गोरे इथं आणून प्रांत कार्यालयात आणि प्रत्येक तालुक्यामध्ये हे शासकीय कार्यालयामध्ये आणून सोडावे. शासन आणि लोकप्रतिनिधी यांना जसा निर्णय घ्यायचा तसा घेतील. शेतकऱ्यांनी एवढ्या महागाचा चारा आणायचा कुठून? रोज आज 10-11 वर्ष झाले शेतीला अजिबात पूरक धोरण.